बारिश आ गई दोस्तों.
पाऊस आला पाऊस.
चलो चलो भागो भागो.
ए साईड द्या, साईड द्या. अरे थांब.
अरे
अरे भाई साहब साईड द्या आम्हाला.
ए भाई नको भाई, रिस्क नको घ्यायला. नको वाटलं तिथे.
उंची माडांची या जवळून मापवा, ओहीच्या घोवाला कोकण दाखवा, अगो मू माहेरला जाते हो नखवा. Happy birthday to you. वा, तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. किती वर्षाचा झाला आता?
23.
23. आज लग्न करायचं आता.
पोरगी द्या मग.
<laughs> ऐक, हा मेन विषय आहे. असो. नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तसेच आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आजचा व्लॉग अशासाठी चालू करतोय, तर आज आमचा अचानक भयानक फिरण्याचा प्लॅन झाला आहे. म्हणजे आम्ही आलो होतो क्लासला आणि मित्र म्हणाला खूप दिवस गेलो नाही कुठे, तो सुद्धा तिकडे बाहेर असतो, तर आज आला आहे. तर म्हटलं आज जाऊया फिरायला कुठेतरी. तर तो येतोय आता आणि आम्ही आता जाकादेवीमध्ये आलो इथे. तर थोड्याच वेळात तो येणार आहे, मग आम्ही जाणार आहोत फिरायला. जास्त लांब नाही, इथे जवळपास कुठेतरी एकत्र. खूप दिवस आम्ही फिरलोय नाही, म्हणून म्हटलं चला जाऊया. आणि त्यासाठी आजचा ब्लॉग हा चालू केला आहे. तर मी आहे, माझा मित्र आहे सोबत आदेश, तर आम्ही आणि सूरजसुद्धा येतोय. तर आम्ही तो आल्यावरती आम्ही निघणार आहोत. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप मजा येईल, आवडेल नक्कीच. तर आता जाऊया, तो आला की. मित्रांनो, मित्र येतोय आपला आता. इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. बघितलं बघितलं. आलेले आहेत रायडर भाई खूप दिवसांनी. हॅपी बर्थडे पुन्हा एकदा.
भाई काल झाला.
काल बर्थडे झालेला आहे तरी सुद्धा हॅपी birthday.
Thank you, मंडळ आभार. चला आता.
आम्ही आता निघालोय आणि पाऊस पण आहे, आला नाही बस झाला, पुढे धरलाय पाऊस. हां, तर जाऊया. बस जागा होईल ना मला, इथे जवळच जाणार आहे, जास्त लांब नाही. खूप दिवसांनी म्हटलं भेटूया. मित्रांनो, आम्ही आता निघालोय. तर मित्रांनो, आम्ही फिरायला निघालोय आता कुठेतरी. म्हटलं इथे जवळच जाऊन येऊया, बघू आता. पाऊस धरलेला दिसतोय आपल्याला इथे, येऊ दे नको म्हणजे झालं. खूप दिवसांनी चाललोय जरा कुठेतरी, बरं वाटतंय. तर मित्रांनो, पुढे ट्रॅफिक झालंय.
पाऊस आला, पाऊस पाऊस आला, पाऊस.
पुढचे पुढे ते तिथे चल, पुढच्या दुकानात जाऊ चल. ट्रॅफिक जाम झालंय पुढे. <laughs>
बारिश आ गई दोस्तों.
पाऊस आला पाऊस.
चलो चलो भागो भागो.
ए साईड द्या, साईड द्या. अरे थांब.
अरे
अरे भाई साहब साईड द्या आम्हाला.
भाई नको भाई, रिस्क नको घ्यायला, नको वाटलं तिथे.
मित्रांनो पाऊस आला, आम्ही थांबलो इथे.
मोसम बघा,
मध्येच अचानक पाऊस आला आणि इकडे गुरं होती, तुम्ही बघितलं असेल कशी धावायला लागली. तिथे गाडी लावलेली आहे, आम्ही पटकन धावत आलो इकडे
गाडी नाही ती.
आणि थांबलोय आता आपण. तर पाऊस गेल्याच्या नंतर मग जाऊया पुढे.
आम्ही कोड आणलेले आहेत, दोन आणलेले आहेत, दोन आहेत. आणि विषय असा झाला की आब्यान छत्री आणला, आम्ही कोट घातलं तर हा मगीर होतो, हा भिजणार म्हणून थांबलो. म्हणजे मित्रासाठी आम्ही छत्री थांबलेलो आहे.
म्हणजे विचार करा.
विचार करा.
मगाशी गुरं इकडे पुढे आले आहेत जायला.
ए भंडारा कुठे आहे? भंडारा
कुठे जाताय? खाली बघू शकता तुम्ही, अथांग भरलेला असा समुद्र दिसतोय गणपतीपुळ्याचा. तर मित्रांनो समोरचा नजारा बघा काय दिसतोय, वारा सुद्धा सुटलाय मस्त आणि सुंदर असा नजारा. समुद्र आणि इकडे नारळीची झाडं. उंची माडांची या जवळून मापवा, ओहीच्या घोवाला कोकण दाखवा, अगो मू माहेरला जाते हो नखवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा. पुढे निघालोय तर पुढे जाऊन येऊया, नंतर मग आपण जाऊया, गणपतीपुळ्यामध्ये. पहिला आपण इकडे जाऊन येऊया आरे वारे बीचला.
सच में ना देखा ही नहीं मैंने.
सावकाश पाठूनच घ्यायला होता, हे गुफा दाखवलेली असती.
Oh my God,
सुंदर नजारा.
ये देखो.
देख रहे हो भाई कैसा है आदेश भाई, कैसा है?
तर इकडे प्रोजेक्ट आहेत माशांचे, आमच्या गावामध्ये सुद्धा हे प्रोजेक्ट आहेत, असे फेरीबोट वगैरे आहेत. मित्रांनो, आम्ही इकडे आलोय आता
आणि पक्की वाटते
आणि पाणी बघा कसलं खवळलंय ते एकदम समुद्राचं.
काय सुनामी बिनामी आली तर आपण सोडून जायचं.
आम्ही पुढे जाणार नाही. होय, लाटा बिटा मजबूत येत आहेत.
हे काय पुढं चुकला इथे. अरे कसला हे
कुठे आलोय आम्ही?
काय हे किधर आए हम लोग?
पहिल्यांदाच आलेलो आहे आम्ही इथे खरं तर. आणि इकडे बसायला वगैरे जागा आहे, पण मला वाटतं ही आपल्यासाठी जागा नाही आहे.
काय झोली कोणतरी
पहिल्यांदाच आलो इथे. तर मित्रांनो, आम्ही आता इकडे फिरायला आलोय. अचानक भयानक आलो, कारण का तर मित्र म्हणाला की जाऊया चल. त्याचा बड्डे सुद्धा काल झाला, तो कालच बोलत होता खरं तर, पण काल काम होतं वगैरे म्हणून आज निघालोय. आलेलं इकडे पहिल्यांदाच आम्ही इकडे आलोय. तर बघूया काय ते तिकडे आहेत, काहीतरी करतायत, शूट करताय वाटतं. बघूया आपण. बोल पटकन, काय ते संकल्पना सांग काय ते तुझी. कसे घेऊया म्हणतोस, कशी घेऊया व्हिडिओ, कशी करणार म्हणतोस, व्हिडिओ कशी करणार म्हणतोस?
व्हिडिओ इतका असा मोबाईल ठेवणार खाली आणि त्याच्यावरनं चालत जाणार.
हां हां, मोबाईल ठेवून तू त्याच्यावरनं चालत जाणार, मग तुझा ठेव.
मोबाईल कसा असं ठेवणार असा खाली आणि मग मी असं जाणार असा, मग आध्या असा खाली सिनेमॅटिक व्हिडिओ घेईल इकडून आणि मग इन्स्टाला अपलोड करू.
हां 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 हां
जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या इन्स्टा पेजला फॉलो करा.
हां. मित्रांनो, काहीतरी यांचा वेगळा भयानक प्लॅनिंग आहे मोठा. आधी कॅमेरा बंद करतो, व्हिडिओ शूट करूया त्यांची. उगाच आलाय हा, पहिल्यांदाच आलोय खूप दिवसांनी.
माझं प्रमोशन
घे घे घे. तर भाईचं इन्स्टा चॅनल काय?
सरळ जाधव 2.0.
हां, जाऊन फॉलो करा. सर कर का ते व्हिडिओ चालू आहे यांचा.
आता तुझं
हां, बघूया काय प्लॅनिंग काय आहे. अरे देवा, आई शपथ, मोबाईल मित्रांनो व्हिडिओ यांनी चालू केलंय ना, व्हिडिओ शूट करताय.
ए गप लाक्या, ए लाक्या गप, चल चल.
आई ग, चालू आहे, बघूया. पहिला फेल गेलाय कॅमेरामॅन आदेश खापरे. मित्रांनो, पाऊस लागतोय बाहेर म्हणून आम्ही इथे बसलोय आणि इथे कावळा पण बसलाय पावसामध्ये आणि चांगलेच आम्ही फसलोय कारण पाऊस आलाय. रेनकोट आमच्याकडे आहेत, दोन आहेत, पण आमचा आदेश भिजेल म्हणून आम्ही थांबलोय. बघा मित्रासाठी किती करतो.
काय सांगू,
<laughs> काय सांगू, रेनकोट आहेत आमच्याकडे दोन.
फसलेला नाही मी, ऍक्च्युली फसलेला आहे.
फसलेलं आहे आम्ही इथे आणि पाऊस जोरदार आलाय, त्यामुळे तो बघा समुद्रातून तिकडून येतोय, अजून जाऊ शकत नाही पुढे. आता थोडा कमी झाला की जाऊया मग. समुद्र सुद्धा खवळला आहे, लाटा मोठे मोठे येत आहेत.
मोठमोठ्या लाटा येतात हे बघा. तर मित्रांनो इथे छोटासा वॉटरफॉल आहे, पाहू शकता. पाऊस पण आला होता, जरा भिजायला झालंय. आता जाऊया. व्ह्यू बघा काय दिसतोय.
बरोबर कसली आहे तुला काय
आणि इथला वॉटरफॉल <laughs> जबरदस्त.
कसला दिसतोय बघतो बाई, काय नजाकत त्याची.
हा, झलक दिखला जा. मी इथे आलोय गेट जवळ आता, तर जाऊया आतमध्ये. आतमध्ये प्रवेश करूया आपण. ते दोघेजण बाईक वरून पुढे गेलेत. तर आपण आता आलोय आणि पहिले जाऊया आतमध्ये, दर्शन घेऊया.
आलं काय
हा
सगळ्या ठिकाणी गाडीने जायचं, नुसतं चालत पण जरा जायचं बाई, नजारा बघत जायचं उगाच काय.
हा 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 बरोबर आहे, चल. हा हा. तर मित्रांनो आपण आता जाऊया आतमध्ये. मित्रांनो आम्ही आता आलोय आणि आमचं नशीब समजावं लागलं की आरती सुद्धा आता चालू झाली आहे. तर जाऊया पहिला आरतीला. रांग सुद्धा खूप आहे आपल्या इथे पुढे. दर्शनासाठी आतमध्ये जातोय आम्ही.
सांग ना, आम्ही एवढ्या लाईनीत थांबलो,
तर आम्ही रांगेमध्ये थांबलो होतो. इथे मागे
लाईन लय मोठी लागली.
रांग आहे पाठी सुद्धा आणि पुढे सुद्धा. तर जाऊया, पहिला दर्शन घेऊया आणि मग महाप्रसाद वगैरे करून मग बाहेर निघूया.
आवाज येतो.
मित्रांनो आता दर्शन वगैरे घेऊन आपण बाहेर आलोय.
ड्रोन घ्या, ड्रोन येड्या.
आणि इकडे समुद्र आहे. महाप्रसाद करूया, मग बाहेर जाऊया. खूप दिवसांनी अचानक भयानक प्लॅन आणि आज सक्सेसफुल झालेला आहे. तर सगळे इथे आतमध्ये बसतायत इथे रांगेत. तर इथे बसून खाऊया आपण. बर्थडे आहे, केक वेक घेऊया मस्त की. नाव टाका Suraj,
का ना SURAJ J.
SURAJ. हां, केक रेडी आहे अशा पद्धतीने. आता केक वगैरे घेतलेला आहे, सेलिब्रेशन करायला जाऊया कुठेतरी. मित्रांनो आपण आता इथे सेलिब्रेशन करूया. हे खोल रे, ओपन करूया जरा व्यवस्थित. हा, पाडशील खाली.
काढायला
सुरी कोण काढील? 3 start. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Suraj, happy birthday to you.
happy
वा, तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. किती वर्षाचा झाला आता?
23.
23. हा, लग्न करायचं आता.
पोरगी द्या मग.
<laughs> ऐक, हा मेन विषय आहे. असो, जखमेवर मीठ नको, शांतता घेऊया. हां,
बघ.
तर सेलिब्रेशन वगैरे आमचं झालेलं आहे सगळं. तर मित्रांनो आम्ही अचानक भयानक असा प्लॅन केलेला फिरायचा, म्हणजे मित्राने सांगितलं म्हणून अचानक भयानक आम्ही निघालो आणि तो प्लॅन सक्सेस झालेला आहे. का होईना, खूप दिवसांनी आम्ही गेलो होतो एकत्र फिरण्यासाठी. तर मग आजचा व्लॉग आपण इथेच संपवूया, कारण आता मला सुद्धा जायचं आहे बाहेर, बाहेर म्हणजे जायचं आहे राहुल दागेरी तिकडे जायचं आहे. तर आजचा व्लॉग आपण हा इथे संपवूया आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.